आज मौजे एकंबे, वाघजाईवाडी आणि सायगाव या तीन गावांची आज या ठिकाणी यात्रा परमपूज्य सद्गुरू दिनकर बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आजचं हे सुंदर असं एक आदत आणि एक बैल मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं. या मैदानामध्ये एकूण पाचशे साठ गाड्या, चारशे सदतीस गाड्या या ठिकाणी पळाल्या. एकूण आठ सेमी झाले आणि एक फायनल. त्यामध्ये या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये नऊ नंबरचे मानकरी नऊ नंबरचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी जर्णेश्वर प्रसन्न वैष्णवी सप्लाय सातारा रोड या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जरंडेच्या प्रसन्न वैष्णवी सप्लाय सातारा रोड, पप्पू शेठ गाडे आणि पुष्पा ग्रुप सातारोडकरांचा साज पळाला. चंदर आणि पोलीस, चंदर आणि पोलीस आजच्या या आदत बैल मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक पटकावला वाघजाई प्रसन्न संग्राम डेकोरेटर्स वाघजाईवाडी रणजित बापू बाबर कात्रज बाबर गोटा कात्रज या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. वाघजाई देवी प्रसन्न संग्राम डेकोरेशन वाघजाईवाडी आदरणीय उत्तम अप्पा पवार यांचा जिगर पळाला आणि त्याच्याबरोबर रणजित बापू बाबर, विनोद सेठ गणेशकर, सुनील मुळीक मुळीकवाडी आणि भैया गणेशकर यांचा रुबाब. जिगर आणि रुबाब आजच्या मैदानातील एकांबे केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील एकांबे केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न त्रिशा प्रवीण शेळके, गणेश मधने, आकाश मधने या मैदानातील या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न त्रिशा प्रवीण शेळके एकंबे एकंबेकरांचा गावचा साज पळाला. गणेश मधने अभि शेळके, आकाश माने आणि त्रिशा प्रवीण शेळके यांचा सरदार आणि भैरव बंटी ड्रायव्हरची गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील एकांबे केसरी मैदानातील सहा नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी किरण आबा जाधव साप या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. त्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. किरण आबा जाधव साप आणि सचिन शेठ जंगम धुपेश्वर यांच्या गाडीला दोन गाड्यांना सामना दिला. त्या दोन्हीमध्ये संगमनेर झालं आणि सचिन शेठ जंगम धुपेश्वर यांचा सोन्या आणि महेश ड्रायव्हर कुरळप यांची गाडी पळाली आणि या दोन्ही गाड्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकासाठी पात्र ठरल्या. किरण आबा जाधव साप आणि सचिन शेठ जंगम धुपेश्वर.
त्याचबरोबर या ठिकाणी एकांबे केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी अविनाश अण्णा फाळके सातारा रोड आणि आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सातव्या सेमीमध्ये पण सामना निकाल झाला. अविनाश अण्णा फाळके सातारा रोड आणि बावऱ्या फॅन्स क्लब बारामती आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना दिला आणि आजच्या मैदानामध्ये ही गाडी पंचम क्रमांकासाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. बावऱ्या फॅन्स क्लब बारामती, बारामतीकरांचा बावऱ्या आणि आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू ही गाडी आणि अविनाश अण्णा फाळके सातारा रोडकरांचा सहिवाल आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानामध्ये चार नंबर पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न चिंचनेर निंब वंदन या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि गाडी फायनलला पात्र झाली. राजनंदिनी ग्रुप गराडे या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न चिंचनेर निंब वंदन यांच्या नावावरती नशीब आजमावलं. नामदेव ताटे तासगावकरांचा जालना एक्सप्रेस पळाला आणि त्याच्याबरोबर राजनंदिनी ग्रुप गराडे, राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माऊलीकरांचं कारतूस. अक्कुळावरची गाडी एकांबे केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
एकांबे केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी एकांबे केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न वरुड या मैदानाचा या या ठिकाणी तृतीय क्रमांक आलेला आहे.
सुंदर गाडी पळाली. भैरव प्रसन्न वरुडकरांच्या नावावरती मलारी मधने सोहम मधने आणि लाला ड्रायव्हर वरुडकरांचा राणा आणि त्याच्याबरोबर पळाला कनेरखेडकरांचा देखील राणा. राणा राणाची गाडी एकंबेमधील आदत बैल केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी एक आणि दोन गाड्यांमध्ये या ठिकाणी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी यश भोसले आमलेवाडी या या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. यश भोसले आमलेवाडी तालुका खडावकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला कैलासवासी अजित लोखंडे आणि चिरंजीव विघ्नेश निकम बिदालकरांचा शंभू. सोन्या आणि शंभू एकंबेतील आदत बैल केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी एकांबे केसरी मैदानाचे एक नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जानाई देवी प्रसन्न गोळेवाडी धनंजय जाधव सर इस्लामपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या गाडीनं वडगाव तालुका माण येथील मैदान गाजवलं आणि त्या मैदानानंतर पुन्हा एकदा एकत्र आले आणि आदत बैल मैदान प्रकारातील प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. जानाईदेवी प्रसन्न गोळेवाडी, धनंजय जाधव सर इस्लामपूर, चेतन शेठ मदने, वैभव शेठ गोळेवाडीकर आणि नितीन सागर बुदावले यांचा अंजीर आणि लाडू. अंजीर आणि लाडू आजच्या मैदानातील आदत केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी संयोजक कमिटी एकांबे सायगाव आणि वाघजाईवाडी वाघजाई वाडीकरांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.